महाराज मला पाहायला एकदा नरेंद्र मोदी साहेब आले होते <laughs> नरेंद्र मोदी आले मला काय म्हटले माहिती का काय म्हणले मला म्हटले मोदी साहेब यमा महिन यमेस करना चाहता हूं या में से ब्याह करना चाहता हूं मेरे प्यारे भारत वासियों जब से मैंने यमी को देखा है मेरे दिल में कमल का फूल खिल गया मेरे दोस्त कमल का फूल खिल गया मतलब मोदी जी सब से सोबत lignin आहे भाईसा भाई, भाई। मी अशक्तता त्याला शब्द दिलाय ते माझे भरोशेवर आणखी तसेच आहे त्याच्यानंतर मोदी साहेब गेले आणि मला पाहायला दादा कोंडकी आला <laughs> दादा कोंडकी आला मला पाहिले दादा कोंडकी कसे करतो ए माऊशी हे मी कर अगं मी त्यासोबत लगन करेल लगन तुला राणी बोलून तेवढ राहणे त्या मारी बोमला म्हणलं दादा तुमचं नावच दादा आहे म्हणलं तुमच्या सोबत लगीन नाही जमायचं तुम्ही काय कर आणि माझ्या हातनं राखी बांधून जावा लगीन डोक्यातून काढून टाका दादा गेलो दादा गेलो आणि त्याच्यानंतर राजकुमार आला जुना राजकुमार राजकुमार आला आणि माझ्याकडे राजकुमार नाही पाहिलं असं मला म्हणतो ना, <laughs> ना तलवार ना हो की ना बंडा ठरता हे गोविंद भारुडकारचे राजकुमार या सोबत लगेन नाही बायला माहिती त्याच्यानंतर मला पाहायला आलं नाना पाटेकर मराठी माणूस आपला माणूस नाना पाटेकर मला पाहायला आला नाना पाटेकर माझ्याकडे बघून म्हणतो कसा एवढंच म्हणला म्हणलं ना तुमच्या सोबत लगे ना ना काहीच नाही सगळे गेले पण सलमानला कुठं जमून घेते सलमान खान आला आणि मला पाहायला सलमान खान आला आणि म्हटलं हे बघ येमे हे बघ यमे आपण दोघं लग्न करू मी म्हणलं नाही जमायचं सलमानला ते म्हणलं आपण दोघं लग्न करू मी म्हणलं नाही जमायचं ते म्हणलं हे बघ लग्न करील तर तुझ्याशीच करील कोण म्हणला सलमान म्हणलं लग्न करील तर तू अशीच करील नाही तर तसाच राहील मी म्हणलं तसाच राहा आणखीन तसाच कपडे काढून हिंड तू या आणि तू लागला माझ्या ना चांगलंच ना जावेल तुमच्या सोबत लगीन नाही बरं का जमायचं तुमच्या सोबत लगीन नाही जमायचं पण तुम्हाला जात ना की नाही एक पप्पी देऊन जाईल <laughs> <laughs> अरे सुटली कर्माची साखळी आणि हिंडू लागली हळूळी आता मज कोण आकडी मी सदगुर घरची वेळी नवे धडताडी अनजनेच्या गीची मशाल हाती आले मी आवसाच्या मुशाराती काजवा उड चिमण्या उड कावळउप मंडपाव आला उड <laughs> इथ <इत्थ> दिस ना <laughs> तिथ दिस ना शोध कुठ <laughs> दिसते का शोध कुठ शोध कुठ शोध कुठ शोध कुठ दिसला ग बाई दिसला दिसला ग बाई दिसला येऊ न तोंडात माझा तू मला नाहीत पसर <laughs> अरे <laughs> मला येड लागले मला येड लागलं हे आता खरं सांगा मला यातलं शान कोण कोणी वर करा यातलं शान कोण कोणी वर करा एक <प्राण> बी शान नाही होई येऊ का एवढं वरग शान आहे हे आकुडक्या चिच एवढं शान आहे बघा हा बी अर्धाच वर केलाय हम्म म्हणजे अर्ध शान आहे हा एक काम करा बरं का प्रकाश दादा कार्यक्रम झाला ना या पोराचा इथं चौकात पुतळा बांधा कारण एवढ्या मोठ्या गावातून एवढं कार्ट बाकी सगळे माझी भावकी दिसते की माझ्यासोबत आळस दिला तिथून यारवाडा जवळच आहे <laughs> सगळ्याला भरती करून एकटी वापस येते कारण माझी आणि या वार देशाला गरज आहे हम्म <laughs> सर्वांनी दोन मिनिटं भजन करायचं तुम्ही म्हणता याला आमच्याकडून भजन करून घ्यायला आणलंय का भार पण दादांनो भजन त्या देवानं आपल्याला अनमोल किमतीचा नरदेह फुकाड दिलाय दिलाय का नाही का पैसे घेतले दादांनो या तोंडातला एक दात पडला ना तर नकली दात बसवायचे डॉक्टर वीस हजार रुपये घेतोय घेतोय की नाही अरे या तोंडातला एक दात पडला तर नकली दात बसवायचे डॉक्टर वीस हजार रुपये घेतोय त्या देवानं तुम्हाला आम्हाला बत्तीसच्या च्या बत्तीस फुकाड दिल्या आणि तुम्ही आम्ही गांजा ओळू ओळू वर तोंड करून म्हणते देवाने आम्हाला पाहिजे का अरे जे देवा दिले तुला टिकवलं नाही आले म्हणून सज्ज नाव ताड बसा सगळी सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची आणि विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करायचा विठ्ठल माझा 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 काही मावशी चांगलं भजन केलं परंतु काही मावशी तिथल्या तरी असे करत होते <laughs> इतले <laughs> रोग झाला भजन करण झालेली भारुड रुपी सेवा पांडुरंगाची चिडणी अर्पण करतो नवबरायच्या तुकोबराच्या माझ्या जन्म देणाऱ्या मात्यापुरणी दे अर्पण करतो बोलण्याच्या ओगामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडा गेला असेल कोणाचा अंत करून दुखवलं असेल मला माफ करा कारण हसवण्यासाठी सोंग ढोंग करावं लागतात बरोबर आहे की नाही हसवण्याकरता सोंग ढोंग करावं लागतात कोणत्याही लेवलला जाऊन बोलावं लागतं त्यावेळेला समाज हसत असतो रडवणं लय सोपं रडवणं सोपं आहे तुम्हाला म्हणलं की आमच्या गावात एक म्हातारी होती ती लहानपणीच मेली तरी बाया रडतात रडवणं सोपे पण बोलण्याच्या ओगामध्ये एखादे अंत करून दुखलं असेल हसवण्याच्या नादामध्ये एखाद्याला वाईट वाटलं असेल कृपया वाईट वाटून घेऊ नका आई माफ अंतकार अशा अशा तुमच्या आहे कोणाला चार मुलं असतील त्यांना मला पाचवा मुलगा समजून माफ करा कोणाला तीन मुलं असतील त्यानं मला चौथा मुलगा समजा कोणाला दोन मुलं असतील त्यांना मला तिसरा मुलगा समजा कोणाला एक मुलगा असेल त्यानं मला दुसरा मुलगा समजा कोणाला मुलगाच नसेल तर त्यानं मला दत्तक घ्या मला दत्तक घ्या तुमचा सगळा सात बारावं तारा माझ्या नावचा करा तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा तिकडच मरा सर्व मिनिट भजन करायचं